कालच्या घडामोडीनंतर आम्हाला स्वतःला असं वाटतं की ज्या कुटुंब प्रमुखांनी कोरोनाच्या काळात आणि अनेक संकट काळात आम्हा सर्व शिवसैनिकांच्या कुटुंबियांना आधार दिलेला आहे, आज त्या आमच्या कुटुंब प्रमुखाच्या सोबत आम्ही आजचा वेळ घालवला पाहिजे. म्हणून आज आम्ही अनेक पक्षाचे पदाधिकारी, निष्ठावंत शिवसैनिक हे पक्षप्रमुखांना भेटायला जात आहोत. अर्थात त्यांनी आम्हाला येऊ नये असं वारंवार सांगितलंय, तरीही आम्ही उत्स्फूर्तपणे त्यांना भेटायला जात आहोत.
अ, पुढे जाऊन सुप्रीम कोर्टात अ, काही फेरविचार याचिका दाखल करणार आहात का? या संदर्भात काही चर्चा होणार आहे का? कारण अनेक असे मुद्दे अ, कालच्या वर्डिकमध्ये असे समोर आलेले आहेत जे कुठंतरी अ, चुकीचे आहेत.
याचा आम्हाला आनंद आहे की पत्रकार मंडळी स्वतः कालच्या निकालात चूक होती किंवा मुद्दे चुकीचे आहेत हे सांगत आहेत. निश्चितपणे कालच्या निकालातल्या त्रुटी अनेक आहेत, अनेक उणिवा आहेत. लोकशाहीची एका अर्थाने हत्या करण्याचाच प्रयत्न काल नार्वेकरांनी केलेला आहे, पण त्यात नार्वेकरांची चूक नाही. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. त्यामुळे भाजपची पोळी खात असतील तर भाजपची टाळी वाजवणं त्यांना भाग आहे, त्या न्यायाने ते करत आहेत. आम्ही आमची न्यायालयीन लढाई तर लढूच लढू, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची आम्हाला लोकांमध्ये जाणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि तेवीस बावीस आणि तेवीसला नाशिकचं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनाच्या नंतर महिला, युवा सेना, कामगार सेना आणि फादर बॉडी या चारही जणांचे काही कृती कार्यक्रम ठरवले जातील, ज्या कृती कार्यक्रमावर कदाचित.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.